बीड जिल्हा परिषदेमध्ये जे जे शिक्षक बांधव अतिरिक्त ठरत आहेत त्या अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांवर आमरण उपोषणाची वेळ बीड जिल्हा परिषदेतील शिक्षण विभागाने आणू नये, हीच विनंती ह्या व्हिडिओच्या माध्यमातून क करण्यात येत. सर्व शिक्षक बांधवांना सस्नेह नमस्कार. बांधवांनो, आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक जिल्हा परिषदेमध्ये ज्या ज्या वेळेस अतिरिक्त शिक्षक ठरतात त्या अतिरिक्त शिक्षकांचे समायोजन हे प्रत्येक वर्षी तीस सप्टेंबरची जी पटसंख्या आहे, वैध आधार अपडेट यानुसार आपले अतिरिक्त शिक्षक जे ठरतात त्यांचं समायोजन करण्यात येतं. तर बीड जिल्हा परिषदेने नुकतंच एक पत्र काढलेलं आहे अठ्ठावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी आणि त्याच्यामध्ये त्यांनी प्राथमिक शिक्षकां जे अतिरिक्त ठरत आहेत त्यांचं समायोजन करण्यासंदर्भात त्यांनी पत्र काढलेलं आहे. या पत्रासंदर्भात आम्हाला अतिरिक्त शिक्षकांना एवढंच म्हणायचं आहे की अगोदर तुम्ही जे आपले मुख्याध्यापक असतील, केंद्रप्रमुख असतील किंवा पदवीधर असतील, या पदावर जे जे शिक्षक सहशिक्षकामधून बसतात तर ते त्यांचं प्रमोशन हे करणं आवश्यक आहे. पदोन्नती म्हणजे प्रमोशन, त्यांचं अगोदर पदोन्नती किंवा प्रमोशन करण्यात यावं आणि यानंतर आपण अतिरिक्त ठरणाऱ्या शिक्षकांचं समायोजन करावं. तसेच आता यावर्षीपासून आपल्या बीड जिल्हा परिषदेने एक नाविन्यपूर्ण उपक्रम राबवलेला आहे. त्याचं सर्व स्तरातून एक चांगल्या उत्सुक उत्साहापणे त्याचं स्वागत करण्यात येत आहे. डिजिटल शाळा मिशन जर जरीवाडी व्ही रमणी पॅटर्न हा नुकताच आता त्याचं उद्घाटन आपल्या जानेवारी महिन्यामध्येच झालेलं आहे आणि हे शैक्षणिक वर्ष आता संपत आलेलं आहे. शैक्षणिक सत्र सत्राचं हे आपलं दुसरं सत्र सुरू आहे आणि मध्यंतरी असा निर्णय घेणं खरंच विद्यार्थ्यासाठी निश्चितच अयोग्य आहे. आता सध्या आपल्या दहावी बारावीचे पेपर आता नुकतेच सुरू होणार आहे. काही काही शाळांच्या क्रीडा स्पर्धा असतील किंवा सांस्कृतिक कार्यक्रम म्हणजे गॅदरिंगचा हा काळ आहे आणि अचानक अशा अशा प्रकारे समायोजन करणं हे निश्चितच चुकीचे आहे. आणि बीड जिल्हा परिषदेने यापूर्वी तेवीस ऑगस्ट दोन हजार चोवीसच्या संदर्भान्वये माननीय शरद गोसावी यांनी जे पत्र काढ काढलेलं होतं शिक्षण संचालक यानुसार तेवीस सप्टेंबर रोजी एक पत्र काढलेलं होतं की दोन हजार चोवीस पंचवीसची संच मान्यता ही यानुसार म्हणजे तीस नऊ तीस सप्टेंबर दोन हजार चोवीसची जी पटसंख्या आहे या पटसंख्येच्या आधारे दोन हजार चोवीस पंचवीसचं संच मान्यता ग्राह्य धरून समायोजन करण्यात यावं आणि त्याच्यानंतर परत हे पत्र काढलेलं आहे. नुकतंच आपल्या महाराष्ट्रातील जी बुलढाणा जिल्हा परिषद आहे या बुलढाणा जिल्हा परिषदेची जे शिक्षणाधिकारी आहेत खरात साहेब, सन्माननीय खरात साहेब यांनी सत्तावीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पत्र काढून या ज्या क्रीडा स्पर्धा असतील किंवा शिक्षक संघटनांची जी स मागणी आहे त्या मागणी ग्राह्य धरून हे समायोजन रद्द के केलेलं आहे, म्हणजे कॅन्सल केलेलं आहे. तर आमची ही मागणी बीड बीड जिल्ह्यातील सर्व शिक्षकांची एवढीच आहे की अगोदर तुम्ही जे प्रमोशन आहेत, मुख्याध्यापक, केंद्रीय केंद्रप्रमुख असतील, प्राथमिक पदवीधर असतील, यांचं प्रमोशन अगोदर करण्यात यावं आणि यानंतरच जे अतिरिक्त शिक्षक आपल्या बीड जिल्ह्यामध्ये ठरत आहे त्यांचं समायोजन करण्यात यावं, एवढीच मागणी आहे. धन्यवाद.